बातमी आहे दिल्ली स्फोटाप्रकरणी. दिल्ली स्फोटाप्रकरणी 200 डॉक्टर्स आणि विद्यार्थी हे रडारवरती असल्याची माहिती सूत्रांकडून समोर येते. मूळचे काश्मीरचे असलेले हे 200 डॉक्टर्स आणि विद्यार्थी आता रडारवरती आहेत. फरीदाबादच्या जैश मॉड्यूल प्रकरणी एटीएसचा कसून असा तपास सुरू आहे. डॉक्टर शाहीन हे 40हून अधिक काश्मीरी डॉक्टरांच्या संपर्कात होते अशी देखील माहिती सूत्रांकडून मिळते. तर भारतासह अनेक देशांमध्ये शाहीनचं नेटवर्क पसरल्याची शक्यता देखील व्यक्त केली जाते. डॉक्टर शाहीनच्या संपर्कात एक पाकिस्तानी डॉक्टर असल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. त्यामुळे आता 200 पेक्षा अधिक डॉक्टर्स आणि विद्यार्थी हे तपास यंत्रणांच्या रडारवरती आलेले आहेत. आणि आज संदर्भातली माहिती जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे यांच्याकडून. सोमेश, एटीएसचा कसून असा तपास सुरू आहे, 200 पेक्षा जास्त डॉक्टर्स आणि विद्यार्थी हे संपर्कात असल्याचं कळतंय, काय अपडेट्स मिळत आहेत?
हा, आता या जवळपास 200 डॉक्टर्सना एजन्सीच्या रडारवर आहेत आणि विशेष म्हणजे की हे सगळेजण जी शाहीन आहे तिच्या संपर्कामध्ये होते आणि काही काश्मीर मधले बहुतांशी त्यातले आहेत. उत्तर प्रदेशातलेही 30 ते 40 डॉक्टर हे संपर्कात आहेत. म्हणजे हे मूळतः काश्मीरचे आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणी काम करणारे होते आणि यांच्यामध्ये काही नेटवर्क शाहीननी तयार केलं असल्याचा संशय आहे आणि त्यामुळे या सगळ्यांना आता एजन्सीनी रडारवर घेतले. शक्यता आहे की या सगळ्याची चौकशी करायला श्रीनगरला देखील एक टीम रवाना होईल.
अगदी धन्यवाद सोमेश या माहितीसाठी. त्यामुळे या तपासामध्ये आता काय काय समोर येतं हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तर मूळचे काश्मीरचे असलेले 200 डॉक्टर्स आणि विद्यार्थी हे आता तपास यंत्रणांच्या रडारवरती आलेले आहेत आणि या संपूर्ण प्रकरणाची कसून असा तपास सुरू झालेला आहे.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.